किती मोठं फुल आहे होती.
गुच्छ धरल्या का?
गुच्छ धरल्या आहे का नाही? आणि जरा पाठीमागची बाजू बघावं सर, पूर्ण काय झालेलं आहे, पूर्ण उमललेलं फुल आहे, जणू काय चेंडू असतोय तसा. एक प्रेस करून दाखवा मला सर.
आता ह्यामध्ये हे बघा.
हा, पूर्ण दाबलं, पूर्ण ताकदीने दाबताय तुम्ही.
हो.
त्यातलं पाणी जे काल पावसाचं पाणी होतं, पावसाचं पाणी पडतंय बघा सर.
पावसाचं पाणी आहे बघा. गेलं तरी पाणी आहे तसं उभं.
हाय असं खडं होतंय आहे का नाही? स्प्रिंग आहे काय साहेब ह्यात? तर रात्री उन्हाळी पाऊस झाला, अजून सुद्धा प्लॉटवर पाणी आहे.
आहे तसं. हो.
किती वाजले आता दुपारचे?
2 वाजले आता.
वाजले आहे की नाही? किती तास पाणी आहे ते?
हे रात्रीचं 12 धरलं, 12 आणि हे 3 धरलं तरी बी 12 आणि 3 15-16 तास झालं पाणी आहे पण.
तरी सकाळी 7 वाजल्यापासून
16 तास झालं फुलामध्ये पाणी आहे सर. फुल कुठं काळं पडले का हो?
नाही नाही, अजिबात.
हा, म्हणजे रोपामध्ये झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती किती असेल?
हे बघा, असं झाडलं, असं झाडलं तरी पाणी पडलं
झाडं तर सगळं पाणी पडते. आता तुमची पॅन्ट बघा सर, पॅन्ट कशी झाली सगळी आत येताना ओली झाली, एवढं पाणी आहे यात.
पूर्ण भिजलं. हो. आणि हे वाकले आता वज्जाने.
अहो बाई, वजन एवढं वाकले.
आणि याला महत्वाचं म्हणजे काय, झिंकलो 2 ठिकाणी बांधणी केली.
हं. बर,
पहिला इथे एक बांधणी केली आहे.
बघा ही एक नंबरची बांधणी आणि ही 2 नंबरची बांधणी.
हा, आणि त्याच्यामध्ये आणि 2 फुटाची काठी आहे, ती काठीला बांधा, आडवी काठी आहे दिसते बघा.
अरे बापरे, बघा हे मध्ये आणि हे सपोर्ट दिलेला आहे ह्याला, एवढा लोड झालाय.
ही इथनं सपोर्ट इथनं एक फुट.
म्हणजे फांद्या बाहेर बाहेर पडताना
आणि जर हे नसतं तर ह्यात आत यायला झालं नसतं,
हां,
यायला आलं नसतं.
प्लॉट गेला असता आमचा पूर्ण.
म्हणजे पूर्ण एवढं ह्याला लोड झाले. एकदा आपण पोषण जर व्यवस्थित दिलं तर हा चमत्कार आपल्याला बघायला मिळतो. खरं खोटं आहे?
हो, पोषण दिलंय त्यामुळे तर एवढं वाढलंय यात.
त्याबद्दल तुमचं मत काय? बर.